क्रिकेटचा राजा आणि बॉलिवूडची क्वीन विराट कोहली आणि अनुष्का शर्मा एक ड्रीम कपल. पण अनुष्काआधी विराटच्या आयुष्यात एक अशी व्यक्ती होती जिने त्याच्या वैयक्तिक आयुष्यावरही गॉसिपचा गाजावाजा केला होता. कोण होती ती बोल्ड आणि ग्लॅमरस हिरोईन? जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. विराट कोहली जो आपल्या आक्रमक क्रिकेट शैलीसाठी ओळखला जातो, त्याच्या लव्ह लाईफबद्दलही तितकीच उत्सुकता होती. दोन हजार बारा ते तेराच्या सुमारास विराटचं नाव ब्राझिलियन मॉडेल आणि अभिनेत्री इजाबेल लेटेसोबत जोडलं गेलं होतं. इजाबेल ज्यांनी सिक्स्टीन आणि पुरबिया यांच्यासारख्या चित्रपटांमधून बॉलिवूडमध्ये पाय रोवण्याचा प्रयत्न केला, त्या काळात विराटसोबत खूप क्लोज होत्या असं म्हटलं जातं. मुंबईतील एका हॉटेलमध्ये त्यांना अनेक वेळा एकत्र पाहिलं गेलं होतं. त्यावेळी मीडियाने देखील याला मोठा गाजावाजा केला होता. गॉसिपच्या मते विराट आणि इजाबेल डेट करत होते, मात्र दोघांनीही याबद्दल कधीही उघड बोलणं टाळलं. इजाबेलने एका मुलाखतीत सांगितलं होतं की विराट आणि मी फक्त चांगले मित्र आहोत, पण लोकांना हे नातं फक्त मैत्रीचं होतं असं मानायला तयार नव्हते. अनुष्काशी भेट झाल्यानंतर विराटच्या आयुष्यात खऱ्या प्रेमाची सुरुवात झाली. क्रिकेट आणि बॉलिवूड या दोन क्षेत्रांच्या मिलाफातून उभं राहिलं एक परिपूर्ण कपल. दोन हजार सतरामध्ये त्यांच्या ग्रँड लग्नाने चाहत्यांना खुश केलं. आज विराट कोहली आपल्या कुटुंबात आणि करिअरमध्ये आनंदी आहे. इजाबेल देखील आपल्या ग्लॅमरस वर्ल्डमध्ये व्यस्त आहे. पण जेव्हा विराटच्या लव्ह लाईफचा इतिहास उघडला जातो तेव्हा या अफेअरची चर्चा आजही होते. तर तुम्हाला काय वाटतं, विराटचं आणि इझाबेलचं नातं खरंच फक्त मैत्रीचं होतं का? कमेंट करून नक्की सांगा. तसेच आमचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच इंटरेस्टिंग अपडेट्ससाठी स्प्रेडइट यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.